गंगा,
हा.
मामाच्या गावाला काय पोहोचू आपण?
हा, पोचू ना रे. इथे एखादी गाडी घोडी पण भेटा ना, आपण पटकन गेलो असतो मामाच्या घरी.
गंगा, चालून चालून माझे पाय पाय दुखते, मला उचलून घेते का?
हा. अरे बाबा, माझेच पाय दुखू राहिले, तुला कुठून उचलून घेऊ? मी नाही उचलत, चल पाय पाय.
हा चल.
चल पटापटा.
एक बी गाडी दिसत नाही.
हा ना.
गंगा, मामाचा गावचा रस्ता हाच जातो का?
हा. अरे मला माहित नाही, पण मग इथं कोणाला तरी विचारू आपण. हा.
हा.
ए माऊली, ती बाई, ती बाई दिसते, तिलाच विचारू आपण.
हा.
हा?
हा चल.
चल. ओ मावशी.
काय?
आम्हाला ना सायखेड्याला जायचंय, हाच रस्ता आहे सायखेड्याचा?
हाच रस्ता आहे, पण तुम्ही आले कुठून?
आम्ही ना कोळेगावहून आलोय.
तुमचं नाव काय?
माझं नाव गंगा आहे, याचं नाव माऊली आहे.
एवढ्या सुनसान रस्त्याने इकडून दोघंच आले का?
हा, म्हणजे काय झालं ना, आम्ही बसने आलो, तो टोल नाका नाही का तिथला, त्याच्या पुढं ना कोणता तरी ऍक्सिडेंट झाला.
हा. हा. हा.
मग ऍक्सिडेंट झाल्यामुळं गाडी पुढे जात नाही ना, तर तो बसवाला म्हणे तुम्ही इथूनच जा, गाडीच पुढे जाईना.
अगं बाई, हा रस्ता ना अवघड आहे, घातकी आहे. कोणी मोठं माणूस संग आणायचं ना.
अहो मावशी, माझे आई वडील आम्हाला लहानपणी सोडून गेले. माझी आजी, म्हातारी आजी, तीच आम्हाला सांभाळती.
हा का?
हा, आणि माझा मामा आजारी आहे ना, म्हणून आम्ही भेटायला चाललोय मामाला.
बरं, आता एक काम करा, जा हळूहळू आणि जपून जा पण.
हा.
हा.
हा हा, चल माऊली.
जा. त्याला हाताला नको सोडू बर का.
हा, नाही नाही.
जा हळूहळू.
हा हा, बरं झालं त्यांनी सांगितलं, नाही तर आपण कुठं बी हरवून गेलो असतो.
हा.
हा रस्ता खरंच लय डेंजर दिसतोय रे.
हा.
या रस्त्याने बाई काय कुत्र सुद्धा दिसेना.
हा.
आता काय करायचं रे?
हा.
चल जाऊ पटापटा.
हा.
माऊली, इथं तर दोन रस्ते लागतात रे.
हा. हा.
आता इकडे जायचं का इकडे जायचं?
इकडे जाऊन पाहू आपण.
इकडं चल.
हा.
ए नको नको, इकडे गेलं तर चुकीचा रस्ता निघाला तर काय करायचं? इकडंच जाऊ चल.
चल.
ए नको, आणि इकडं चुकीचा लागला तर? अरे हे कोण आहे?
हा.
चल बरं बघू कोण आहे. ओ
सांगा ना कोणी.
ए, साडीवरली म्हणजे बाईच आहे.
हा.
ओ ताई, ओ मावशी.
ओ मावशी, कोण आहे तुम्ही?
ओ ताई, अहो सांगा ना कोण आहे तुम्ही?
गंगा.
ओ बोला ना. बाबो माऊली, ते भूत आहे. या रस्त्याने नाही जायचं बाबा. आता कुठे जायचं? रिटर्न जायचं का? चल बरं रिटर्न जाऊ.
हा, रिटर्न जाऊ.